वळूयात पुढच्या बातमीकडे. बटेंगे तो कटेंगे हा संदेश मोदींनी इंडिया आघाडीलाही दिलाय. इंडिया आघाडीनं विविध प्रश्नांसाठी एकत्र येण्याची गरज आहे असं संजय राऊत म्हणाले. एकत्र नाही म्हणून राज्य भाजपच्या हाती द्यायचं का असा सवालही संजय राऊतांनी केलाय. इंडिया आघाडी आता फक्त संसदेत दिसते, आता विविध प्रश्नांसाठी एकत्र येण्याची गरज आहे असं राऊतांनी म्हटलंय.
सगळ्यांशी एकत्रित मुकाबला करणं गरजेचं आहे. दुसरं असं आहे की ही जी इंडिया आघाडी असेल, महाविकास आघाडी आहे, ही काय फक्त निवडणूक लढण्यापुरतीच आहे का, हा लोकांच्या मनात प्रश्न आहे. निवडणुकीमध्ये हार जीत होते, पण इंडिया आघाडीनं अनेक प्रश्नांवर एकत्र येणं गरजेचं आहे आणि ते लोकांच्या भावना अशाच आहेत की एकत्र तुम्ही निवडणुकीच्या व्यतिरिक्त सुद्धा आलं पाहिजे. मग तो महाराष्ट्र असेल, दिल्ली असेल किंवा राष्ट्रीय स्तरावर असेल.